दीपू, आज काय स्पेशल बनवणार आहेस?
बोला की. कढी भात.
ओके.
रोज रोज चपाती भाकरी खाऊन कंटाळा आलाय.
कोल्हापूर स्पेशल आहे का?
काहीतरी. होय.
ओके, तर सांगशील का कसं बनवायचं ते?
नक्कीच.
चला मग व्हिडिओला सुरू करूया.
चला.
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 दीपू, काय बनवा लागली सांगशील का जरा मला?
मस्तपैकी अशी उन्हाळा आहे तर कढी बनवते मी.
काय?
कढी.
कढी.
हा.
ओके.
तेल तापलेलं आहे.
हा.
जिरं मोहरीची फोडणी द्यायची.
ओके, काय करणार आहेस म्हटली तू जर सांग.
कढी भात.
कढी आणि भात. हे काय काय सांग मला.
कढीपत्ता, लसूण, आलं आणि मिरची.
ओके.
टाकले. आता कढीपत्ता टाकते, मिरची टाकते.
मस्त पत्ते असं मिक्स करायचं होय का ना दीपू? बोल ना, म्हणजे तुझे व्हिडिओ बनवलाय तू बोली ना झालेस.
<laughs> माझं लक्ष लक्ष होतं.
दक्षकडे लक्ष आहे होय तुझं?
छानपैकी भाजून घ्यायचं त्याला.
ओके, त्याला काय म्हणायचं?
कढी.
मसाला कढी?
हो.
का फोडणी कढी?
आंबील म्हणतात, आंबील.
आंबील होय.
फोडणी.
पण आंबील तयार करून घेतलीस का?
घेतलंय, हे बघा.
सांग की जरा काय काय आहे त्यामध्ये जरा.
ताक आहे आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलंय, म्हणजे थोडं घट्ट होतं. गावाला काही म्हणजे पीठ वगैरे मिक्स करण्याची गरज नसते. म्हणजे <laughs> ताक ऑलरेडी घट्ट असतं, पण हे कसं पिशवीतलं ताक. आता हे आपण वाटून घेऊ.
तुला काय म्हणायचं?
कढी.
कढी, आंबील.
आंबील.
म्हणजे उन्हाळ्यात खाण्यासाठी.
आंबील.
आंबील.
कढी भात.
कढी भात असं तयार करायचं आणि ह्याला उकळी आणायचा ना?
हा.
पाणी का घातलीस आणि?
थोडं जास्त.
हा हा
नॉर्मली असं ह्या रेंजमध्ये व्हावं.
ओके.
मीठ घालायचं आहे.
हा.
मीठ.
मीठ.
चवीनुसार मीठ.
ओके, परत एकदा थोडस
टाकायची.
काय टाकायचं आहे?
चवीसाठी साखर, साखर.
चिमूटभर.
चिमटभर साखर. ओके. छानपैकी उकळी यायला पाहिजे ना?
हो.
ओके, म्हणजे मस्त आता कट आलेले.
कोथिंबीर टाकायची मग.
कोथिंबीर टाकायचं, वर टाकायचं का शिजल्यावर?
हो.
ओके ओके, ह्या तरी ना.
मस्तपैकी कढी तयार झाली आहे.
या सगळेजण म्हणून सांग.
या सगळेजण खायला.
ओके.
जाम गरमी होती.
ओके.